लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
चिवट तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. युपीएलचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
बंडगर हॉस्पिटल विटा येथून मेडिकल कॅम्प घेण्यासाठी आज आळसंद येथे आले आहे. अ, आमचं बंडगर हॉस्पिटल हे या हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा योजना उपलब्ध आहेत, ज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, अ, बांधकाम कामगार योजना, ह्या सर्व योजनेअंतर्गत आमच्या हॉस्पिटलला अ, आरोग्य उपचार मोफत दिले जातात. तसेच ऑपरेशन्स जे काय लागणार आहेत, हाडाचे ऑपरेशन, गाठीचे ऑपरेशन्स, अपेंडिक्स, हर्निया, पिशवी काढायचे ऑपरेशन्स, बाकीचे सर्व आजार यांच्यावरती मोफत उपचार केले जातात या हॉस्पिटलला. तरी जास्तीत जास्त लोकांनी अ, या योजनेचा लाभ घ्यावा.
मोफत औषधोपचार आणि तसेच सर्व रुग्णांची तपासणी, जास्त करून आपण हाडांचे जे काय विकार आहेत, काय प्रकारच्या गाठी असतील, कोणाचे लेडीजचे पिशवीचे ऑपरेशन असतील, तर त्याच्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना याच्या अंतर्गत आपण कोणत्याही शस्त्रक्रिया होत असेल तर त्या प्रकारच्या सर्व सेवा आपण तपासणीपासून सर्व तपासणी, ऑपरेशन करणं, ॲडमिट करणं, सर्व सेवा जे आपण देणार आहे डॉक्टर बंडगर हॉस्पिटलच्या मार्फत, तर त्या सेवा पूर्णपणे मोफत आहेत. तरी सर्वांनी आळसंद गाव या परिसरातील बाकीचे दहा उपकेंद्र आहेत, सतरा गाव आहेत, तर आजूबाजूच्या लोकांनी सर्वांनी याचा जास्तीत जास्त सर्वांनी लाभ घेऊन सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती.
ते लोकांना गाठ्या वगैरे जे झालेलं आहे, महिलांना काय जे त्यांचे प्रश्न आहेत त्यांचे शस्त्रक्रिया हा ह्या माध्यमातून मोफत होणार आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.